तारदाळ मध्ये साखर पेढे वाचून आनंद सोहळा, मराठ्यांच्या आंदोलनाला यश. गेली अनेक वर्ष मराठा आरक्षणासाठी लढा सुरू होता. यामध्ये अनेकांनी आहुती दिली. 2016 पासून अनेक शांततेत मोर्चे आंदोलने झाले. अखेर आझाद मैदान येथे सुरू असलेले मनोज जरांगे पाटलांच्या उपोषणाला यश मिळाले आहे. हैदराबाद गॅजेटियरचा अंमलबजावणी करण्यासाठी राज्य सरकारने मंजुरी देत त्याचा शासन आदेश जारी केला व 8 पैकी 6 मागण्या शासनाने मान्य केल्या आहेत. त्यामुळे समस्त सकल मराठा समाज तारदाळच्या वतीने छत्रपती शिवाजी चौक येथे पेढे साखर वाटून आनंद उत्सव साजरा करण्यात आला. यावेळी मुंबई येथे सुरू असलेल्या आंदोलनात गेली 5 दिवस सहभाग असलेले विकास खोत यांचा सत्कार मान्यवरांच्या हस्ते करण्यात आला.
मनोज जरांगे दादा पाटलांचं जे मराठा समाजाचं जे आंदोलन होतं त्याच्यात तारदाळमधून सर्व ग्रामस्थ आणि मराठा समाज सामील होऊन आम्ही पूर्णपणे त्यांना पाठिंबा दिला. मुंबईमध्ये 4-5 दिवस जे आम्ही तिथे थांबवतो त्याला पाठिंबा देण्यासाठी.
आराध्य दैवत व स्वराज्य संकल्पिका राजमाता जिजाऊ छत्रपती शिवराय व ज्यांनी स्वराज्य टिकवलं असे छत्रपती शंभूराजे व आरएसच्या लढामध्ये ज्यांनी पहिलं बलिदान दिलं कैलासवासी श्री अण्णासाहेब पाटील साहेब यांना त्रिवार वंदन करून आमचे आदरणीय मराठ्याला एक लागलेलं आगळं वेगळं आणि एक रांगडं नेतृत्व मनोज जरांगे साहेबांना मी मानाचा मुजरा करतो. तसं 58 मोर्चे जे 2016 निघाले त्यानंतर कुठंतरी आत्ता पण 2024 मधल्या काळात कुठंतरी गती जी लागलेली होती ती थांबलेली होती. बरेचसे GR निघाले, त्याची अंमलबजावणी कितपत झाली आपल्याला माहिती आहे. त्यामध्ये 13,800च्या लोकांच्या वर ज्या केसेस होत्या त्या केसेस अद्यापपर्यंत कोणी मिटलेल्या नव्हत्या. पण मनोज जरांगे रूपी एक आम्हाला नेता मिळाल्यामुळे मनोज जरांगे सगळ्यात पहिली जी मागणी केली होती हैदराबादचं गॅजेट ते बिनशर्त मंजूर केल्याबद्दल मी त्या समितीचं अभिनंदन करतो. त्यानंतर दुसरी जी आपली मागणी होती सातारा गॅजेट, तर सातारा गॅजेट आपले आमदार लाडके शिवेंद्र राजे साहेबांनी जबाबदारी घेतल्यामुळं एका महिन्यात तीही मिळेल अशी आशा व्यक्त करतो. आणि सर्वात महत्त्वाचा तिसरा जो मुद्दा होता सगळे सोरे अध्यादेश काढणे, त्यासाठी त्यांनी 8 लाख काहीतरी हरकती आपल्या विरोधात आल्यामुळे एक 2 महिन्यात त्यांनी अवधी घेतला, किचकट प्रक्रिया असल्यामुळे तोही आपल्या बाजूने निकाल लागेल अशी आशा व्यक्त करतो. त्याचबरोबर सरकारने तात्काळ 8 ते 10 दिवसामध्ये जे माझे बांधव आत्महत्या केले आहेत जरांगे साहेबांच्या आंदोलनाला करून किंवा दुर्दैव म्हणावं लागेल, त्यांना जे काही मानधन सरकारने देतो म्हणाल्यावर नोकऱ्या देण्याची जे MSCBमध्ये असेल किंवा अन्य इतर गोष्टीमध्ये देण्यास कबूल केले तेही 8 दिवसात मिळतील. त्याचबरोबर जे गुन्हे दाखल केले ते येत्या 15 दिवसामध्ये मागे घेण्याचं त्यांनी कबूल केलं आहे. त्याचबरोबर मुंबईला जाताना ज्या ज्या लोकांच्या गाडीवर जे दंड बसलेला RTOवाल्यांनी पाडलेला तोही दंड जरांगे साहेबांनी माफ करून घेतला. इतकं बारीक लक्ष समाजात ठेवणारा एकमेव नेता आपल्याला मिळाला आहे. मी मराठा बांधवांना तारदाळचे विनंती करतो, भलेही राजकारणात कुठेही जा, पण ज्यावेळी समाजाचा विषय येते त्यावेळी एकच आपलं व्यासपीठ म्हणजे मराठा समाज. कारण मराठा समाजाला अजूनही आपली लढाई संपली नाही. अजूनही आता 2 महिन्याचा अवधी आहे किंवा 1 महिना सातारा गॅजेट येणार आहे. त्या गॅजेटमध्ये कोणतरी सदावर्ते गुन्हेसारखा नालायक माणूस येणार आणि नक्की याचिका दाखल हे आपल्याला माहिती आहे. तरी सुद्धा आपण इथे ठामपणे राहायचं. जरांगे साहेब सांगतील तेच धोरण आणि तेच धोरण म्हणून तारदाळ मराठा समाज व हातकणंगले तालुका सदैव जरांगे समाजाच्या पाठीशी राहील. धन्यवाद.
या आंदोलनाला यश मिळत आहे. अनेक आंदोलनं केली, शांतते मार्गाने आंदोलनं केली आणि अनेक विरोधकांनी किंवा अनेक विविध लोकांनी, काही लोकांनी फक्त मराठा समाजाचं वेगळं दृष्टिकोन दाखवण्याचा प्रयत्न केला, पण खऱ्या अर्थानं अजूनही मराठा समाजानं शांततेने आंदोलन केलं आहे. आणि खरं आंदोलन एवढे इतक्या 9 वर्ष 2016 पासून 2025 चाललेलं आंदोलन, हे आंदोलन अति शांतते मार्गाने करूनही आम्हाला यश मिळतंय. आणि हे सगळे श्रेय जाते ते जरांगे पाटलांना, त्यांना समर्थन करणाऱ्या मराठा कार्यकर्त्यांना, या सगळ्यांना अभिवादन करतो की खरोखर एक शांतते मार्गाने काय होऊ शकतं हे जरांगे पाटलांनी दाखवून दिले. आणि इथून पुढे हे सर्व बांधवांनी जरांगे पाटलाच्या पाठीशी राहून त्यांना आपण समर्थन करूया असं त्या ठिकाणी आवाहन व्यक्त करतो.
आज इथं तारदाळ आणि खोतवाडी या दोन्ही गावातील समस्त मराठा समाजाच्या वतीनं आज जे सर्वसामान्य नेतृत्व, सर्वसमावेशक नेतृत्व, कोणतीही सत्ता प्रतिष्ठा आणि पद नसलेलं नेतृत्व, एक सर्वसामान्य नेतृत्व काय करू शकतं, सर्वसामान्य माणूस काय करू शकतो हे दाखवून देणारं नेतृत्व म्हणजे मराठा समाजाला लाभलेलं जरांगे पाटील नावानं नेतृत्व लाभलं. त्या नेतृत्वाचा आम्ही इथं जाहीर हे करतो. आज 2500 किलोमीटर अंतरावर जाऊन पानिपतच्या युद्धामध्ये गुळ खोबरं खाऊन लढणाऱ्या मराठ्यांची दयनीय अवस्था करण्याचा प्रयत्न मुंबईमध्ये झाला आणि त्यानंतर सुद्धा त्यावर पावसानं, पाऊस असू दे, चिखल असू दे, ही पाण्याची व्यवस्था असू दे, याच्यावर सगळं मात करून मराठ्यांनी जो इतिहास रचला ते पानिपतच्या युद्धानंतर मला वाटतंय आता नवीन इतिहास येईल मुंबईमधला. आणि त्याला स्मरून आपल्याला जरांगे पाटील साहेब आणि मराठा समाजाच्या बांधवांच्या रूपानं जे सर्व मराठा बांधवांना मिळालेलं आरक्षण आहे याचा इथं साखर आणि पेढे वाटप करून आम्ही इथं आनंद उत्सव साजरा करतोय. यानिमित्त इथं सर्व मराठा समाजाचे बांधव जमले, सर्व समाजाचे बांधव जमले. आम्ही इथं जो आनंद उत्सव साजरा करतोय त्यासाठी सर्वजण उपस्थित राहिलो, त्याबद्दल मी इथं सर्वांचे आभार व्यक्त करतो आणि मराठा समाजाच्या सर्वच बांधवांना मी शुभेच्छा देतो आणि थांबतो. एक मराठा, एक मराठा, हर हर.
आपल्या मराठा समाजाच्या आपले आराध्य दैवत छत्रपती शिवाजी महाराज यांना वंदन करून गेली 8 दिवस झालं मुंबईमध्ये अतिशय मोठ्या प्रमाणामध्ये जे काही मराठा समाजाचं आंदोलन उपोषणाच्या माध्यमातून माननीय मराठा समाजाच्या अतिशय उगवतं नेतृत्व माननीय जरांगे पाटील साहेब स्वतःची जीवाची पर्वा न करता आपल्या समाजाच्या लेकरांच्यासाठी त्यांचं भविष्य, याच्यापूर्वी बऱ्याच मुलांचं आयुष्य बर्बाद झालेलं आहे आरक्षणामुळे, की ज्यांना 90% असू दे, 80% असू दे, एवढं मार्क पडून सुद्धा त्यांना कुठे नोकरीमध्ये संधी मिळाली नाही. याचं दुःख त्यांच्या मनामध्ये असल्यामुळं आणि तो विडा उचलून स्वतःची बाजी लावून या नवीन तरुण होतकरू मुलांना या नोकरीची संधी मिळावी यासाठी त्यांनी अहोरात्र या उपोषणाच्या माध्यमातून गेली 7-8 वर्ष शासनाशी लढा देत आहेत. आणि याचाच कालच्या या निकालातून बऱ्यापैकी आपल्या समाजाला कुठेतरी न्याय मिळण्याच्या दृष्टिकोनातून पाऊल पडत आहे. याच्यापूर्वीसुद्धा माननीय माजी मुख्यमंत्री एकनाथ शिंदे साहेब 2023ला शिंदे समिती त्यांनी स्थापन केली. त्या माध्यमातून कुणबी प्रमाणपत्र देण्याचं पहिलं काम शिंदे साहेबांनी केलं, त्यांचं मी या ठिकाणी अभिनंदन करतो. आणि तिथून या कुणबी जाती मेल्याची सुरुवात या ठिकाणी झाली. इथून पुढच्या काळात सुद्धा समाजानं आज जरी आम्ही आनंदाने साखर पेढे जरी वाटत असलो तरी पुढच्या आंदोलनासाठी आपण अजून बरेचच त्या आंदोलनामध्ये कमी पडतो भाग घ्यायला, पण इथून पुढच्या काळात सुद्धा ज्या ज्या वेळेला जरांगे साहेब आणखी काही घोषणा करतील त्यावेळेला आपण हिरिरीनं पुढं होऊन या समाजासाठी आपण थोडंसं योगदान देऊया. आणि या कामासाठी या सरकारनं असू दे, शिंदे समितीनं असू दे, जे काही अध्यादेश काढण्याचं ते काय हैदराबाद गॅजेटचा अध्यादेश काढण्याच्या संदर्भात जो समितीने निर्णय घेतला त्यांचं बी मी या तारदाळगावच्या मराठा समाजाच्या वतीनं अभिनंदन करतो, स्वागत करतो. आणि या ठिकाणी सर्व मराठा बांधव आपले या ठिकाणी एकत्र आले त्याबद्दल मी सगळ्यांचा आभार व्यक्त करतो.
यावेळी प्रवीण केरली, राजू मेंगणे, प्रसाद खोबरे, जयप्रकाश भगत, चंद्रकांत तांबवे, विनोद कोराणे, गजानन खोत, दिलीप खोत, रणजित पोवार, रमेश नर्मदे, विशाल पोवार, दगडू खोचरे, बबलू कोळी, संदीप खोत, दगडू पोवार, सचिन पाटील, सुखदेव तेजम, सचिन भोसले, विजय चौगले, नयन कांबळे, अनिल नर्मदे, सुरेश भगत, भाऊसो चौगले, पिंटू चव्हाण, संजय तिवडे, महेश पोवार यांचेसह सकल मराठा समाजाचे बांधव मोठ्या संख्येने उपस्थित होते.